नमस्कार, माझं नाव सुनंदा सुरेश उपशाम. मी बी वाय नायर धर्मादाय रुग्णालयामधून तीस वर्ष महिला सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली जी पहिली महिला सुरक्षा म्हणून भरती झाली, त्यामध्ये मी महिला सुरक्षा रक्षक म्हणून भ भरती झाले आणि एक डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला मी नायर बी वाय नायरमध्ये कार्यरत झाले. पहिला स्टार्टिंगला चौ चौऱ्याण्णवमध्ये जेव्हा ब भरती झाली त्या टायमाला मेडिकलमध्ये मी प्रेग्नंट होते, त्याच्यामुळे मला तिकडे हे करण्यात आलं, भरती नंतर ते घेणार बोलले होते तुमची मेडिकल. आणि नंतर मग मे माझी डिलेवरी झाल्यानंतर मी माझ्या कालावधीमध्ये परत जॉईन झाले. त्याच्यानंतर मी विरार ते नायर हा माझा एक डिसेंबरपासून कामाचा प्रवास सुरू केला. त्या प्रवासामध्ये मला पुष्कळ धकाधकीचं जीवन होतं. ट्रेनमधून यायचं, ट्रेनमध्ये कधी सकाळी साडेतीन साडेतीन वाजता उठायचं, परत असं संध्याकाळी जाय तिसरी तिसरी ड्युटी असली तर गेलं उशिरा एक जाणं येणं जायचं. त्याच्यानंतर आम्हाला तसं कशी ड्युटी करायची, कसं काय सर्व वार्ड बीड आम्हाला फिरवण्यात आलं, तिकडचं कार्यरत कसं काय करण्यात हे समजवण्यात आलं. परत ड्युटी संपल्याच्या नंतर पण आम्हाला कधी कधी अतिकालीन कामं करायला लागतात. कधी माणसं पाऊस जास्त प्रमाणात असला तर माणसं ग येत नाहीत काम, म्हणजे ग पावसामुळे ट्रेन बंद होते, त्यांना येण्याचा प्रॉब्लेम होतो की आम्ही कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये सहकार्य करतो, मग पेशंटला आम्ही मदत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये माझी आता सध्या तीस वर्ष पूर्ण होऊन आता दोन वर्ष माझी रिटायरमेंटला आलेली आहे. आता मला हे रिटायर एवढे दिवस गेले, मला काही नाही असं हे वाटलं, पण आता याच्यापुढे श्रम घेतले, जसं नातेवाईकांना, म्हातार वृद्धांना जसं आपण हेल्प केलं, तसंच आपण पुढे माझं आयुष्य गोरगरिबांसाठी, वृद्धांसाठी सहकार्य करावं, त्यांना कशी मदत करा, मला थोडीफार माहिती हॉस्पिटलमध्ये राहून भेटलेले, तसंच मी पुढे सहकार्य करावं ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.